रंगपंचमीच्या दिवशी दुहेरी हत्याकांडानं नाशिक हादरलं. सख्ख्या भावांना धारदार शस्त्रानं वार करून संपवलं. एक अजितदादांच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी. नाशिक शहरात बुधवारी दिनांक 19 दिवसभर रंगपंचमीचा उत्साह दिसून आला, मात्र रात्री दुहेरी हत्याकांडानं नाशिक हादरलेलं आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकरवाडी येथे दोघा सख्ख्या भावांचा टोळक्यांकडून धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आल्यानं शहरात एकच खळबळ उडालेली आहे. पूर्व वैमनस्यातून खून झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला असून या प्रकरणी 5 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. रंगपंचमीच्या निमित्ताने जल्लोषाला दिवसभर संपूर्ण शहरात उधाण आलेलं होतं. रात्री शहर झोपीत जात असताना उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकरवाडीमध्ये एका सार्वजनिक शौचालयासमोर कोयतेधारी हल्लेखोरांनी मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव या दोघा सख्ख्या भावांवर हल्ला चढवला आहे. एकापेक्षा अधिक वार केल्याने रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात दोघेही कोसळले आणि ही बाब परिसरातील युवकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दोघांना तातडीनं शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. मन्ना जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे शहर उपाध्यक्षपदावर कार्यरत होते. Bureau report, SBN Marathi, Nashik.